Chhatrapati Shivaji Maharaj terminus. तर आपण मगाशी गेलेलो ते दादरला आणि दादरला आपल्याबरोबर एक सीन झाला. तर दादरला काय सीन झाला, आपण जस्ट दादर स्टेशनला पोचलो आणि त्यात आधीच थोड्या वेळापूर्वी गाडी आपली निघून गेलेली. तर आपण चाललो आहे कोकणात गावी पुन्हा एकदा आणि खास सणासाठी, तो म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडीचा होळीचा सण. आता तुम्ही म्हणाल की एवढ्या लेट कधी कोणची होळी असते का, तर असते. आमच्या भुईबावडा गावची होळी ही पंधरावड्याची होळी म्हणून ओळखली जाते आणि त्याची सांगता ही सरत्या खेळापासून होते आणि आम्ही खास त्या सरत्या खेळासाठी होळीसाठी गावी जातो आणि आज तो दिवस आहे. तर आमचा जो मेन कार्यक्रम असतो ना तो गुढीपाडव्यापर्यंत असतो आणि गुढीपाडव्याच्या 1-2 दिवस आम्हीच आधी जातो. ॲक्च्युली आम्ही आठवडाभर जातो, पण यावेळी सुट्टी नाही आपल्याला, तर आपण 2 दिवस आधीचाच प्लॅन केला आहे. आता सीन असा आहे ना की आम्ही कोकण कन्या पकडून गावी जाणार आहे आणि दादरला मी जे गेलो, माझी गाडी सुटली ती कोकण कन्याच सुटली आणि आता मी तिकडनं दादरवरनं ट्रॅव्हल करून परत CSTला आलो आहे, कारण आपली बाकीची जी मंडळी आहे ना ती गाडीत ऑलरेडी बसलेली होती, त्यांनी आपल्यासाठी जागा वगैरे अडवून ठेवली आहे. म्हणजे ट्रॅव्हल करायचा आता प्रश्न नाही, आता फक्त जाऊन त्यांना भेटायचं आहे. होळीच्या निमित्तानेच आम्ही गावची मंडळी आणि गावचे मित्र आपल्याला भेटतात, ती एक आतुरता आहेच आणि वाट बघतोय गावी कधी पोचतोय त्याची, कारण का गणपतीनंतर आज मी डायरेक्ट शिमग्याला गावी चाललो आहे, त्यामुळे ती एक्साइटमेंट खूप आहे आणि होळीचा तर कार्यक्रम आहेच. तर आजचा व्हिडिओ आपला आहे ना हा प्रवासाचा असणार आहे. आपल्याबरोबर आपली मित्रमंडळी आहेत, तर धमाल तर असणारच. आणि शिवाय आजचा व्हिडिओ जो आहे ना तो म्हणजे आम्ही रिझर्वेशननी नाही चाललो आहे, आम्ही चाललो आहे जनरल डब्यातनं. ती एक खास विशेष गोष्ट आहे, ज्यांच्यासाठी ठाण्यावरनं जागा पकडून आपले मित्रमंडळी आहेत. तर आधी जाऊया, पहिलं त्यांना भेटूया आणि मग पुढे कंटिन्यू करूया. तर ही आपली कोकण कन्या ट्रेन लागली इथे आणि आपल्या जी मंडळी आहेत ना आपली सगळी गावाकडची, ती रेल्वे इंजिनपासनं पहिल्या डब्यात म्हणजे पुढच्या जनरलच्या डब्यांमध्ये सगळे बसले आहेत. तर आता आपल्याला हा पूर्ण प्लॅटफॉर्म आहे ना चालत जावं लागणार आहे, आपल्याकडे काय ऑप्शन नाही, कारण का आपण खूप पाठीमागे उतरलो आहे आणि ट्रेन अजून भरायला वेळ आहे, कारण आत्ताशे वाजले आहेत ते 10 आणि 11:05चा गाडीचा टायमिंग आहे सुटायचा. तर आपल्याकडे वेळ भरपूर आहे, मस्त आरामात जाऊया, मित्रमंडळींना भेटूया आणि मग पुढचा प्रवास आपल्याला त्यांच्याबरोबरच करायचा आहे. कुठे आहेत?
हे पप्प्या, पहिला डावा, पहिला डावा, जागा द्या मला पहिली. टाकून आलात मला.
कुठे आहे इथे पाहिजे?
वरती चालेल.
हे बघ, वरती जागा आहे काय?
वरती आहे, खालती आहे, आपली जागा आहे.
शंकासूर किती? 1 2 3 4. झोपू मी वर.
चप्पल इकडे काय?
नाही येणार असेल ना अजून बाकीचे लोक.
तो बाहेर गेलेला ना ते आणायला.
गणपती बाप्पा, गाडी सुटलेली आहे आपली. Come on. Dadar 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 Dadar.
तुम्हाला कसं नाव कळलं का रिंगेवाडी?
हा, तो भेटला होता मला.
ब्लॉगर.
गेल्या शिमग्याला होता, आम्ही एकत्रच होतो.
ROYAL KOKANI.
एकत्रच होतो दोघं.
मागच्या शिमग्याला भेटलेलो, आता डायरेक्ट ह्या शिमग्याला.
ते या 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 अजून एकाला.
बस बस, निवांत बस, निवांत एकदम.
ते पण कसे आलो होतो आम्हाला माहिती आहे.
आता तुम्ही रिंगेवाडी बोललात म्हणून आम्ही तुम्हाला बोललो. आता आमचा एक भाव येणार आहे इथे, त्याला फक्त घ्यायचंय बस.
<laughs>
अनिकेत, मी नव
आला की.
दादा कुठे आहे?
अरे सीट कुठे आहे तुला? तू दादरला चढणार होतास ना?
बघा हा रिंगेवाडीतला नाही ओळखत नाही.
चढशील ना वर?
देसाई, केशव देसाई, पावलेंच्या बाजूला.
ओळख करून देतो.
मी त्यांचं विचारलं, बोललो इथं ब्लॉग चालू आहे, बघूया. ए बंडी,
चढ चढ मेला.
चल, तुला झालं कसं?
काय हो, जड झालास की?
काय झालंय? ते लग्न झाल्यापासून चढवलाय.
कुणाला पाहिजे? कुणाला घेतोय?
ते बघ वर चढ.
बस झाला आता, फुल एकदम.
आता कसं भाई, पॅन्ट बिंट फिट व्हायला लागली.
अरे खाऊन टाक ना मग, खाऊन टाक. तर ठाण्याला आपला शेवटचा पॅसेंजर चढलाय भाऊ आपला अनिकेत, आणि गाडी फुल.
समोसा खातोय.
इथून तुम्हाला दाखवतो, एवढीच आहे, जास्त फुल नाही झाली आहे. ही जनरल डब्यांची मजा बघा, बॅगा लगेच आमच्या वर आहे. आणि हे बघा एका उकाला किती बॅगा लटकल्या. पट्टी समोसा,
हा, पट्टी समोसा चव नाही काय नाही, खाली फक्त खायचा, फक्त पोटापुरता बस, विषय संपला.
ट्रेन मधला समोसा.
आणि प्रथमेश पाटील,
तुला काय? प्रथमेश पाटोळे आजच्या प्रोग्रामचे सूत्रसंचालक, ह्याच्यामुळे मला जागा भेटली आहे.
हा सूत्रसंचालक, हा
कधी पण या, कधी पण जावा, जागा भेटणार कन्फर्म कन्फर्म.
कोकण कन्या. आम्ही निघालो, तुम्ही येताय ना?
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
आणि पुढे
भजन घ्यायचंय, भजन घ्यायचंय.
हा, ते म्हणजे जरा सरळ.
अरे कुठे वर येतोयस?
तू कुठे वर कुठे येतोय?
ते आपली जागाच आहे, वर नाही आहे.
हा मग
ते कसं मैफिल मध्ये
हा, आम्ही निघालो.
हॅलो, तुम्ही येता का साई ये म्हणाल, ये म्हणालो.
हे आम्ही
अरे गावातले दोन संकासूर तर इथेच आहेत. हा एक संकासुराचा सोंग घेतो आणि हा मेन संकासुराचा सोंग घेतो.
आणि मी नाही मेन, माझ्या आधी हा आता येतोय.
तू पण, तू पण. हा हा, तू आधीपासून आहेस.
हा आता येतो, हा एक वर्ष झाली.
हा नवीन आहे, हा नवीन आहे.
अप्पा आहे ना, तू माझ्याकडे होता बघ, तू पण एक.
हे गप गप गप, काय वायफळ काहीतरी बोलतो मेला.
हाय गणेश, हाय.
हाय.
आम्ही निघालो, तुम्ही येता
तुम्ही
या या वरती या, या चला.
साईंना भेटा. साई
गर्दी होत चालली आहे. थांब थांब थोड्या वेळाने जरा.
ये म्हणाला, मी निघालो, तुम्ही येता का?
बुवा नाही नाही थांब, पहिला पप्प्या, पहिला पप्प्या, पहिला पप्प्याचा आवाज, पहिला पप्प्याचा
पहिला
मी निघालो, तुम्ही येता का?
आवाज. पुढे
साईन भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलवून जाई साईन ये म्हणाला, घेऊन गेला त्याने आज्ञा मला, ओ, तुम्ही येता का?
ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली मला. मी निघालो.
साईलीला.
माझ्या साईंना भेटाया तुम्ही येता का? तर सगळ्यांनी या, सगळ्यांनी एन्जॉय करा आमचा शिमगा. 15 दिवसाचा शिमगा, भिववाडा शिमगा, लास्टचा शिमगा आहे. सगळ्यांनी या, मजा करा. लास्ट आहे ना आपला, लास्ट 29 मार्च लास्ट शिमगा आपलाच आहे सिंधुदुर्गामध्ये.
29 मार्च.
हा शिमगा बोल, मी पण तेच विचार करत होतो, काय बोलतोय.
सिंधुदुर्गामध्ये लास्ट शिमगा आपलाच आहे. नाही नाही, सिंधुदुर्गामध्ये आपलाच लास्ट शिमगा आहे ना. भिववाडा शाहरुख खान, थम्सअप, बोलो इंडिया, जय महाराष्ट्र.
A few moments later.
रघुदादा फायर आहे की काय सकाळीच? टेम्पो कोणचा रे? चलो फायनली घरी पोचलो आपण.